GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्त वेतनधारकांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. राज्य कर्मचारी पेन्शनधारकांच्या DA DR वाढीसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असे अपडेट समोर आलेले आहे. राज्य कर्मचाऱ्यांना, पेन्शनधारकांना डिसेंबर पेड इन जानेवारी पगारामध्ये हे दोन महत्त्वपूर्ण लाभ मिळणार आहेत. कोणते ते दोन लाभ आहेत आणि कोणता तो लाभ सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांच्या महागाई भत्ता वाढीसंदर्भात, DA DR वाढीसंदर्भात आपल्या यूट्यूब चॅनलला कमेंट प्राप्त होत होत्या आणि या संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अशी मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. कारण डिसेंबर पेड इन जानेवारी पगारामध्ये सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना हे महत्त्वपूर्ण असे दोन लाभ अनुज्ञेय होणार आहेत. त्यामुळं सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांच्या पगार पेन्शनमध्ये माहे डिसेंबर महिन्यापासून मोठी वाढ होणार आहे. याच्यामध्ये केंद्र सरकारनं घेतलेल्या निर्णयाच्या धर्तीवर राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना माहे जुलै 2024पासून आणखीन 3% महागाई भत्ता वाढीचा निर्णय घेतला जाणार आहे. कारण सद्यस्थितीला आचारसंहिता होती, त्यामुळे हा प्रश्न प्रलंबित होता, परंतु आता आचारसंहिता जी आहे ती संपलेली आहे. यामुळे राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना माहे जुलै महिन्यापासून एकूण 53% दरानं महागाई भत्त्याचा लाभ जो आहे तो फरकासह लागू होणार आहे. त्याचबरोबर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना राज्य शासनाच्या सातव्या वेतन आयोगाच्या नियोजित तरतुदीनुसार महागाई भत्त्याचे दर हे 50%पेक्षा अधिक झाल्यास घरभाडे भत्त्यामध्ये सुधारणा करण्याचे निर्देश आहेत. तर राज्य शासनाच्या वित्त विभागामार्फत दिनांक 5/2/2019 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या निर्णयानुसार DAचे दर हे 50%पेक्षा अधिक झाल्यास वास्तव्याच्या ठिकाणानुसार 30%, 20% व 10% अशी घरभाडे भत्त्यामध्ये वाढसुद्धा करण्यात येणार आहे. त्यामुळे निश्चितच हे दोन असे महत्त्वपूर्ण लाभ सरकारी कर्मचारी त्याचबरोबर पेन्शनधारकांना मिळणार आहेत. त्यामुळे निश्चितच ही अतिशय महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. कारण डिसेंबर पेड इन जानेवारी पगारामध्ये हे दोन असे महत्त्वपूर्ण लाभ जे आहेत ते सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मिळणार आहेत. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण अपडेट. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.